श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे घटस्फोट. अनुराधा सकाळी लवकर उठली. स्वयंपाकघरात जाऊन चहा ठेवला आणि गॅस सुरू केला. तिच्या डोक्यात कामाचा विचार चालूच होता. ऑफिसमधला एक मोठा प्रोजेक्ट तिने नुकताच पूर्ण केला होता आणि तिचा बॉस तिच्या कामाने खुश होता. संदीप अजूनही झोपलेला होता. त्याच्यासाठी कॉफी बनवताना ती हसली. हा किती आळशी आहे ना, ती मनातच पुटपुटली. पण हा आळसही तिला आवडायचा. तिच्या आणि संदीपच्या लग्नाला पाच वर्षं झाली होती. लग्न प्रेमाचं होतं आणि त्यामुळेच तिच्यासाठी हा संसार खूप महत्त्वाचा होता. दोघांचे छोटे छोटे भांडण झाले तरी संदीप तिला पुन्हा गोड बोलून शांत करायचा. त्याने केलेल्या थोड्याफार चुका ती सहज माफ करायची, कारण तिला त्याच्यावर पूर्ण विश्वास होता. पण कधी कधी एक गोष्ट तिला जाणवायची. गेल्या काही महिन्यांपासून तो काहीसा बदलल्यासारखा वाटत होता. उशिरा घरी येणे, सतत फोनवर असणे, तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करणे, हे सारं ती सहन करत होती, कारण तिला वाटायचं की ऑफिसच्या ताणामुळे तो तसा वागत असेल. पण त्या दिवशी मात्र काहीतरी वेगळं घडणार होतं. अनुराधा संदीपच्या टेबलावर त्याचा फोन ठेवायला गेली. तेव्हा अचानक फोन वाजला. स्क्रीनवर नाव झळकलं, प्रिया. ती थोडीशी चकित झाली. हा नंबर तिला माहिती नव्हता. सहज म्हणून तिने फोन उचलला, पण दुसऱ्या बाजूने स्त्रीचा आवाज ऐकून ती दचकली. "संदीप, कालची रात्र खूप सुंदर होती. मी पुन्हा तुझी वाट बघतेय." अनुराधाच्या हातून फोन निसटला आणि तिच्या हृदयाचा ठोका चुकला. तिला काही क्षण काही सुचलंच नाही. ती एकदा संदीपकडे पाहू लागली, जो अजूनही गाढ झोपला होता. डोळ्यात पाणी तरळलं, पण तिने स्वतःला सावरलं. पटकन तिने फोन उचलला आणि त्या नंबरवरून चॅट उघडला. संदेश वाचून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. "तू मला कधीही सोडू नकोस संदीप. मी तुझ्यावर खूप प्रेम करते." संदीप म्हणाला, "माझ्या बायकोबद्दल काही काळजी करू नकोस. तिला काहीच कळणार नाही." तिने फोन पटकन बाजूला ठेवला. तिच्या मेंदूत विचारांचा भुंगा सुरू झाला. हा तोच संदीप होता का, जिच्यावर तिने प्रेम केलं होतं? ती गडबडलेल्या मनाने हॉलमध्ये जाऊन बसली. संदीप उठला आणि तिला अशा स्थितीत पाहून त्याने विचारलं, "काय झालं? ठीक आहेस ना?" अनुराधाने त्याच्याकडे थंड नजरेनं पाहिलं आणि त्याचा फोन त्याच्यासमोर टाकला. "हे काय आहे संदीप?" तिचा आवाज स्थिर होता, पण त्यात एक वेगळीच धार होती. संदीप काही क्षण स्तब्ध राहिला. नंतर तो सावरत म्हणाला, "अनु, मला समजावू दे. हे काहीच नाही आहे. फक्त एक मैत्रीण आहे ती." "मैत्रीण? जिच्यासोबत तू रात्र घालवलीस? जिच्याबद्दल बायकोला काही न सांगण्याचं तू ठरवत होतास?" तिच्या डोळ्यांत आता राग आणि वेदना स्पष्ट दिसत होती. संदीप गोंधळला. त्याला समजत नव्हतं की त्याने काय उत्तर द्यावे. "अनु, हे फक्त एक चूक होती. काही विशेष नाही. आपण हे विसरून पुढे जाऊ शकतो."
विसरून पुढे जाऊ शकतो? तू मला फसवलं, माझ्या विश्वासाशी खेळ केलास आणि तुला वाटतं की मी हे विसरून जाईल? अनुराधाला हुंदका आवरता येईना. तिने कायमच या नात्याला महत्त्व दिलं. त्याच्यासाठी स्वतःच्या काही इच्छा बाजूला ठेवल्या. पण तो तिला असं फसवत होता. अनु, तुझ्यावर माझं अजूनही प्रेम आहे. संदीप तिच्याजवळ येण्याचा प्रयत्न करत होता, पण तिने त्याचा हात झिडकारला. प्रेम? हे प्रेम आहे? जर खरंच प्रेम असतं तर तू कधीच मला असं फसवलं नसतंस. हे प्रेम नाही संदीप, हे फक्त तुझं स्वार्थीपण आहे. संदीपला हे समजलं होतं की अनुराधा सहजपणे माफ करणार नाही. त्याने थोडा आक्रमक होत विचारलं, मग तू काय करणार आहेस? मला सोडून जाणार आहेस का? मी तुझा नवरा आहे, हे विसरू नकोस. तू नव्हताच का विसरलास की मी तुझी बायको आहे? तिचा आवाज आता स्थिर होता. मी तुला माफ करू शकत नाही संदीप. मी माझा निर्णय घेतला आहे. मी तुझ्यासोबत हे नातं पुढे चालवू शकत नाही. अनुराधाने घटस्फोटाचा निर्णय घेतला. तिला माहीत होतं की हा निर्णय सोपा नव्हता. तिचं मन अजूनही व्यथित होतं, आठवणींनी भारावून जात होतं. पण तिला आता स्वतःसाठी उभं राहायचं होतं. ती दिवसभर खोलीत बसून विचार करत होती. एका क्षणात पाच वर्षांचा संसार तुटत होता. तिच्या मनात अजूनही शंका होत्या. समाज काय म्हणेल? तिचं पुढचं आयुष्य कसं असेल? पण एका गोष्टीवर तिचा विश्वास होता, ती एकटी नाही. ती विचार करत होती, माझा संसार तुटला, पण मी नाही. मी हरू शकत नाही. मला स्वतःसाठी उभं राहायचं आहे. अनुराधा खोलीत एकटी बसून होती. तिने घटस्फोटाचा निर्णय घेतला होता. पण आता पुढचं काय? तिचं डोकं पूर्णपणे विचारांनी व्यापलेलं होतं. पाच वर्षांचा संसार एका झटक्यात तुटणार होता. पण तो संसार खरंच होता का? की ती एकटीच त्याला टिकवण्याचा प्रयत्न करत होती? संदीप बाहेर गेला होता. तो अजूनही हा विषय टाळत होता, जणू काही मोठं झालंच नाही. पण अनुराधाला माहिती होतं की यापुढे ती त्याच्यासोबत राहू शकत नाही. आता मुख्य प्रश्न होता, आई-वडिलांना हे कसं सांगायचं? अनुराधाने आईला फोन लावला. फोन उचलताच आईचा हसरा आवाज आला, काय गं अनुराधा, आज अचानक फोन केलास? सगळं ठीक आहे ना? आईच्या त्या प्रेमळ शब्दांनी अनुराधाच्या डोळ्यात पाणी आलं. ती काही वेळ काहीच बोलू शकली नाही. आई, मला तुझ्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे. तिचा आवाज कंप पावत होता. काय झालं गं? आईचा आवाज थोडा गंभीर झाला. आई, संदीप मला फसवत होता. त्याचा दुसऱ्या मुलीसोबत अफेअर आहे. मला तो नकोय आता. मी त्याच्याशी घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतलाय.
फोनच्या दुसऱ्या टोकाला शांतता पसरली. काही क्षण आई काहीच बोलली नाही. मग हळूच म्हणाली, "घाई करू नकोस अनुराधा. प्रत्येक नात्यात चढ-उतार असतात. त्याला अजून एक संधी दे. तू विचार करून निर्णय घे." अनुराधाच्या काळजात धस्स झालं. संधी? एका फसवणुकीची, एका विश्वासघाताची संधी द्यायची? "आई, मी यावर खूप विचार केलाय. मला त्याच्यासोबत पुढे राहायचं नाही. मी मानसिक आणि भावनिकदृष्ट्या खूप थकली आहे. मी ही लग्नाची जबाबदारी एकटीच वाहत होते. आता नाही सहन करणार." "बाळा, समाज काय म्हणेल? घटस्फोट घेणं सोपं नाही. लोक बोलतील, तुला दोष देतील आणि तुझं पुढचं आयुष्य? " आईचा आवाज काळजीने भरलेला होता. "आई, मला समाजाची भीती नाही. लोकांना काय वाटतं यापेक्षा मला माझ्या शांततेची जास्त काळजी आहे." आई पुन्हा शांत झाली. मग हळूहळू म्हणाली, "ठीक आहे. पण आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. तू जे योग्य वाटेल ते कर. पण कृपया घाई करू नकोस." आईचा पाठिंबा मिळाला होता, पण तरीही तिच्या मनात भीती होती. समाज, नातेवाईक, तिच्या आयुष्याचा पुढचा टप्पा हे सगळं आयुष्य अजून अनिश्चित होतं. संध्याकाळी संदीप घरी आला. अनुराधा त्याची वाट पाहत बसली होती. तो जणू काही घडलंच नाही अशा आविर्भावात बसला. "संदीप, आपण घटस्फोटाच्या कागदपत्रांवर सही कधी करायची? " अनुराधाने थेट प्रश्न विचारला. संदीप हसला, जणू ती काही विनोद करत होती. "अनुराधा, तुला खरंच वाटतं की तू माझ्याशिवाय जगू शकशील? तुझी स्वतःची कमाई फारशी नाही. तुझ्या कुटुंबाने तुला किती दिवस सांभाळायचंय? " अनुराधाला त्याच्या शब्दांनी वेदना झाल्या. पण त्याच वेळी तिच्यात एक वेगळी शक्ती संचारली. तिने निर्धाराने उत्तर दिलं, "माझं पुढचं आयुष्य माझ्या हिमतीवर उभं राहील, तुझ्या पैशावर नाही." संदीपला तिचा हा आत्मविश्वास अनपेक्षित होता. तो अजूनही खात्रीने म्हणाला, "ठीक आहे. तू घटस्फोट मागतेस ना? पण विसरू नकोस, मी तुला एक पैसाही देणार नाही." "मला तुझ्या पैशाची गरज नाही संदीप. मला फक्त माझी शांतता हवी आहे." घटस्फोटाच्या बातमीने नातेवाईक आणि मित्रमंडळींमध्ये खळबळ माजली. तिच्या काही मैत्रिणींनी तिला पाठिंबा दिला, तर काहींनी तिला दोष दिला. "तू जरा सहनशील राहायला हवं होतं," एका मैत्रिणीने सांगितलं. "अगं, नवऱ्याने एक चूक केली असेल, पण त्यासाठी संसार मोडायचा का? " दुसऱ्या नातेवाईकाने तिला समजावलं. "एकटी बाईला समाज स्वीकारत नाही. तुला खूप त्रास होईल." अनुराधाने ऐकून घेतलं. पण यावेळी ती कोणाच्याही प्रभावाखाली येणार नव्हती. आर्थिक स्वावलंबनाशिवाय स्वतंत्र आयुष्य शक्य नव्हतं. तिच्याकडे नोकरी होती, पण ती संदीपच्या आधारावर जगायची सवय झाली होती. आता तिला स्वतःला पूर्णपणे सक्षम करायचं होतं. तिने नवीन संधी शोधायला सुरुवात केली. नवीन कौशल्य शिकण्याचा निर्णय घेतला. स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी तिला मेहनत घ्यावी लागणार होती. एका ठिकाणी नोकरीसाठी मुलाखत होती. तिला थोडा संकोच वाटला, कारण अनेक वर्षांनी ती नव्याने काही सुरू करत होती. पण मुलाखतीत तिने आत्मविश्वास दाखवला. "तुम्हाला हा जॉब का हवा आहे? " मुलाखतदाराने विचारलं. अनुराधाने निर्धाराने उत्तर दिलं, "माझ्या पायावर उभं राहण्यासाठी. मी आत्मनिर्भर व्हायचं ठरवलं आहे." अनुराधाला नोकरी मिळाली. ती आता हळूहळू स्वतःचं आयुष्य उभं करू लागली होती. पण अजून खूप संघर्ष बाकी होता. समाजाचा सामना करायचा होता, स्वतःला सिद्ध करायचं होतं आणि सर्वात महत्त्वाचं, स्वतःवर विश्वास ठेवायचा होता. अनुराधाने नोकरी मिळवल्यानंतर तिच्या जीवनात एक नवीन ऊर्जा संचारली होती. अजूनही काही जखमा ताज्या होत्या, पण आता ती त्या जखमांवर फुंकर घालण्याऐवजी स्वतःला बळकट करण्याच्या मार्गावर निघाली होती. पहिल्या दिवशी ती ऑफिसमध्ये गेली. नवीन सहकाऱ्यांसोबत ओळख झाली. कोणी तिच्या भूतकाळाबद्दल विचारलं नाही आणि त्यानेच तिला हायसे वाटले. संध्याकाळी घरी आल्यावर ती स्वतःला आरशात पाहत म्हणाली, "अनुराधा, आता मागे वळून पाहायचं नाही. आता पुढे जायचं." नव्या नोकरीत खूप मेहनत घ्यावी लागत होती. ऑफिसमध्ये नवीन जबाबदाऱ्या होत्या, नवीन आव्हानं होती. सुरुवातीला तिला थोडं अवघड जात होतं. पण जशीजशी ती कामात रुळू लागली, तसतशी तिचा आत्मविश्वास वाढू लागला. एकदा तिच्या टीमला एका मोठ्या प्रोजेक्टवर काम करायचं होतं. बॉसने तिला जबाबदारी दिली. काही लोकांना तिच्यावर विश्वास नव्हता. ही बाई नुकतीच घटस्फोटित झालीये, तिला एवढं मोठं काम देणं योग्य आहे का? अनुराधाने हे ऐकूनही दुर्लक्ष केलं. तिने मेहनत घेतली, दिवसरात्र अभ्यास केला आणि अखेर प्रोजेक्ट यशस्वी केला. बॉसने कौतुक केलं, सहकाऱ्यांनी मान्यता दिली. अनुराधाच्या यशाची चर्चा हळूहळू तिच्या जुन्या वर्तुळात पोहोचली. काहींना आनंद झाला, तर काहींना हे पटत नव्हतं. एका दिवशी अचानक संदीपचा फोन आला. "अनु, कशी आहेस? " त्याचा आवाज मवाळ होता. जणू काही तो काळ मागे ठेवू पाहत होता. "माझं नाव अनुराधा आहे. मला अनु म्हणण्याचा हक्क तू गमावला आहेस." तिचा आवाज थंडसर होता. संदीपला तिच्यातला हा बदल जाणवला. तो म्हणाला, "मी जे तुझ्यासोबत केलं त्याबद्दल मला खूप वाईट वाटतंय अनुराधा. आपण पुन्हा सुरुवात करू शकतो का? " अनुराधा हसली. हा तोच संदीप होता, जो तिला अपमानित करत होता, तिला दुर्बळ समजत होता. आता ती सक्षम झाली, यशस्वी झाली, तर तो परत येतोय. "संदीप, तुझ्या जीवनात माझं स्थान संपलं आहे. आता मला मागे पाहायचं नाही. माझ्या आयुष्याचा मीच कर्ताधर्ता आहे." संदीप निरुत्तर झाला. तो अजून काही बोलणार तेवढ्यात अनुराधाने फोन कट केला. घटस्फोटानंतर समाज बाईला दुबळं समजतो. पण अनुराधाने हे चुकीचं ठरवायचं ठरवलं होतं. ती आता स्वतःसाठी जगणार होती. तिने एका सामाजिक गटात सहभाग घेतला.
जिथे इतरही अशाच परिस्थितीतून गेलेल्या महिलांना मदत केली जात होती. त्या गटाच्या कार्यक्रमात ती एकदा व्याख्यान देण्यासाठी बोलावली गेली. "मी एकटी नाही," ती स्टेजवर उभी राहून म्हणाली. "मी घटस्फोट घेतला. मी खचले. मी दुबळंही झाले. पण मी पुन्हा उभी राहिले. प्रत्येक स्त्रीमध्ये ही ताकद असते. आपण फक्त स्वतःवर विश्वास ठेवायला हवा." त्या दिवशी तिने अनेकांना प्रेरित केलं. अनुराधाने आता एक मोठा निर्णय घेतला. तिने स्वतःचा एक व्यवसाय सुरू करायचं ठरवलं. तिच्या कौशल्यावर आधारित एक फ्रीलान्स कंपनी उघडायची होती. तिने हळूहळू प्लॅनिंग सुरू केलं. आता ती फक्त एक घटस्फोटित स्त्री नव्हती, तर एक स्वावलंबी उद्योजिका होण्यासाठी सज्ज होत होती. अनुराधाने आपल्या अनुभवावरून शिकत एक नवा निर्णय घेतला, स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा. ती आधी एका कंपनीत नोकरी करत होती, पण आता तिला काहीतरी स्वतःचं उभं करायचं होतं. तिचं स्वप्न होतं की महिलांसाठी एक डिजिटल मार्केटिंग एजन्सी सुरू करणं, जिथे इतरही अशा स्त्रियांना संधी मिळेल, ज्या कोणत्या ना कोणत्या कारणाने करिअरपासून दूर राहिल्या होत्या. तिने छोट्या कंपन्यांसाठी सोशल मीडिया मार्केटिंग आणि कंटेंट क्रिएशन सेवा पुरवण्यास सुरुवात केली. तिला पहिल्या क्लायंटसाठी खूप मेहनत घ्यावी लागली. "तू एकटीच हे कसं करणार?" एका जुन्या मित्राने विचारलं. "माझ्याजवळ इच्छाशक्ती आहे आणि एकदा सुरुवात केली की मार्ग सापडतोच," तिने आत्मविश्वासाने उत्तर दिलं. हळूहळू तिच्या कामाचं कौतुक होऊ लागलं आणि तिला नवे क्लायंट्स मिळू लागले. अनुराधाच्या यशाच्या बातम्या तिच्या ओळखीच्या लोकांपर्यंत पोहोचल्या. काहींना आनंद झाला, तर काहींना हे मान्य नव्हतं. घटस्फोट घेतल्यानंतर बाईने इतक्या पुढे जावं, हे आपल्या संस्कृतीत शोभत नाही, एका नातेवाईकाने तिला टोमणा मारला. तिने दुसरं लग्न करावं, नाहीतर किमान कुठेतरी लहानशी नोकरी तरी करावी. व्यवसाय म्हणजे वेडपटपणा, दुसऱ्यानेही हसत मत दिलं. अनुराधाने हे सगळं ऐकलं, पण यावेळी तिने याकडे लक्ष दिलं नाही. तिला आता समाजाच्या मतापेक्षा स्वतःच्या निर्णयावर जास्त विश्वास होता. मात्र काही लोकांनी तिला पाठिंबा दिला. "अनुराधा, तू खूप धाडसी आहेस. आम्ही तुझ्या पाठीशी आहोत," तिच्या जुन्या मैत्रिणीने तिला प्रोत्साहन दिलं. तिच्या आईवडिलांनीही तिला प्रोत्साहित केलं. "आम्हाला अभिमान आहे तुझा. समाज काहीही बोलो, पण तुझ्या हिमतीने तू स्वतःचं आयुष्य सुंदर बनवत आहेस." एक दिवस अनुराधाला तिच्या ऑफिसमध्ये एका कॉर्पोरेट मीटिंगसाठी बोलावलं गेलं. ती कॉन्फरन्स रूममध्ये शिरली आणि अचानक थांबली. समोर संदीप बसला होता.
तिला त्याच्यासोबत काम करावं लागणार होतं. तिच्या मनात काही क्षणासाठी द्विधा निर्माण झाली, पण ती स्वतःला सावरत पुढे गेली. संदीप तिच्याकडे आश्चर्याने पाहत होता. त्याला वाटलंही नव्हतं की अनुराधा इतक्या कमी वेळेत स्वतःचं नाव कमावेल. "अनुराधा, हे सगळं खरंच कमाल आहे. मी कधीच कल्पना केली नव्हती की तू इतकी यशस्वी होशील," तो म्हणाला. "कारण तुला नेहमी वाटायचं की मी तुझ्याशिवाय काहीच करू शकत नाही," ती ठामपणे म्हणाली. संदीप तिच्या यशानं प्रभावित झाला होता. तो हळूच म्हणाला, "तुला पुन्हा सुरुवात करायची इच्छा आहे का? आपण भूतकाळ विसरून नवं नातं सुरू करू शकतो." अनुराधाने त्याच्याकडे पाहिलं आणि शांत हसली. "संदीप, मी आता मागे वळून पाहत नाही. मी माझ्या आयुष्याचा नवा अध्याय लिहितेय आणि त्यात तुझी जागा नाही." संदीप निरुत्तर झाला. त्याने स्वतःहून घटस्फोट घेतलेल्या स्त्रीला दुबळं समजलं होतं, पण आज तीच स्त्री त्याच्यापुढे अभिमानाने उभी होती. अनुराधाने आपल्या व्यवसायाला आणखी पुढे नेण्याचा निर्णय घेतला. तिने इतर महिलांना मदत करण्यासाठी वर्कशॉप घ्यायला सुरुवात केली, जिथे ती त्यांना सांगत असे, तुमच्यावर संकट आलं तरी तुम्ही थांबू नका, तुम्ही खचू नका. आयुष्य संपत नाही, तर नवीन सुरुवात होते. हळूहळू तिचं नाव एका प्रेरणादायी उद्योजिकामध्ये घेतलं जाऊ लागलं. एका मुलाखतीत तिला विचारलं, तुमचं पुढचं स्वप्न काय आहे? ती हसली आणि म्हणाली, "मी अजून शिकतेय, अजूनही घडतेय. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे, मी एकटी नाही आणि मी इतर महिलांना दाखवू इच्छिते की त्या देखील एकट्या नाहीत." अनुराधाचा व्यवसाय आता चांगला स्थिरावला होता. तिच्या डिजिटल मार्केटिंग कंपनीत आता दहा कर्मचारी होते. त्यातील सहा जणी तिच्यासारख्याच घटस्फोट घेतलेल्या, आयुष्याशी झुंजलेल्या, पण नव्या उमेदीने उभ्या राहिलेल्या स्त्रिया होत्या. त्यांच्यासाठी अनुराधा केवळ मालकीण नव्हती, तर एक प्रेरणा होती. "अनुराधा मॅडम, तुम्ही आमच्यासाठी देवदूत आहात," एक काम करणाऱ्या महिलेने तिला सांगितलं. "मी काहीच केलं नाही. तुम्ही स्वतः जिद्दीने उभं राहायला शिकला, हेच तुमचं मोठेपण आहे," अनुराधा हसत म्हणाली. आई-वडील आधीच तिच्या प्रवासात सोबत होते, पण आता तिचा भाऊ, काका, मावशी सगळे तिचं कौतुक करू लागले. आधी लोक विचारायचे, तुमच्या मुलीचा घटस्फोट का झाला? आता विचारतात, तुमच्या मुलीने एवढं मोठं यश कसं मिळवलं? अनुराधाच्या आईच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. कधीकाळी तिला कमकुवत समजणारे लोक आज तिचं उदाहरण देत होते. एकदा तिला एका महिला उद्योजक संमेलनात प्रमुख पाहुणी म्हणून बोलावलं गेलं. मंचावर उभं राहून ती म्हणाली, घटस्फोट ही संपूर्ण आयुष्याची समाप्ती नाही, तर ती एका नव्या अध्यायाची सुरुवात आहे. आपण स्वतःला ओळखायला शिकलं की जग आपल्याला ओळखतं. प्रेक्षकांमध्ये बसलेल्या अनेक महिलांना तीव्र जाणीव झाली, होय, आपण काहीतरी करू शकतो. संदीपच्या आयुष्यात गोष्टी फारशा चांगल्या नव्हत्या. त्याचं दुसरं लग्न अयशस्वी झालं होतं. व्यवसायही फारसा वाढला नव्हता. एका कार्यक्रमात तो आणि अनुराधा पुन्हा एकदा समोरासमोर आले. "अनुराधा, मी काही विचारू शकतो का? " तो संकोचाने म्हणाला. "विचार," ती शांत स्वरात म्हणाली. "तू खरंच पूर्णपणे पुढे गेलीस का? " त्याच्या आवाजात खंत होती. अनुराधा हसली, "हो. आणि त्यापुढच्या वाटेवर मी आता खूप पुढे आलेय. मागे वळायची गरज नाही." संदीप तिच्याकडे पाहतच राहिला. त्या एका वाक्यात त्याला कळालं, तो आता तिच्या आयुष्यात फक्त एक धडा राहिला होता, एक संधी नव्हे. अनुराधाने आता ठरवलं होतं, तिने जे काही मिळवलं ते समाजासाठी द्यायचं. तिने एक "मी एकटी नाही" नावाचा उपक्रम सुरू केला, जिथे घटस्फोटित आणि एकल महिलांना करिअरच्या नव्या संधी उपलब्ध करून दिल्या जातील. एका पत्रकाराने विचारलं, "तुमचं आयुष्य आता पूर्ण झालं असं वाटतं का? " अनुराधाने हसत उत्तर दिलं, "नाही, हे तर फक्त सुरुवात आहे." तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.